रणधुमाळीचा आजचा शेवटचा दिवस आहे. अं, बऱ्यापैकी या निवडणुकीत आरोप प्रत्यारोप होत होत ही निवडणुकीची प्रचाराची रणधुमाळी पुढे सरसावलेली आहे. अं, आपल्या माध्यमातूनही अनेक प्रकारच्या अं, मुद्द्यांवरती विश्लेषण करण्यात आलेले आहे. जे काही कळीचे मुद्दे त्याच्यावरतीही भाष्य करण्यात आलेले आहे. परंतु हे होत असताना आज चार गट आहेत, चार पॅनल आहेत. चार पॅनल असताना आरोप प्रत्यारोप मात्र कायमच होत होत राहिले. सत्ताधारी गट असेल किंवा अं, विद्यमान सत्ताधारी गट आणि परंपरागत विरोधी गट, ह्या दोघांमध्ये कलगीतुरा रंगला आणि एकमेकांवरती अं, पुढ- मोठ्या पुढच्या टोकाला जाऊन आरोप करण्यात आलेले आहेत. यामध्ये हे लबाड ते लबाड, सत्ताधारी म्हणतायत विरोधक लबाड आहेत, विरोधक म्हणतायत सत्ताधारी लबाड आहेत. नेमकं लबाड कोण हा एक महत्वाचा प्रश्न आहे. सभासदांपुढे संभ्रमावस्था निर्माण झाली आहे की नेमकं लबाड धरायचं कोणाला? आपण तिसरा गट आहात दोघा व्यतिरिक्त, काय सांगाल आपण?
नमस्कार. दी माळेगाव सहकारी साखर कारखाना शिवनगर या पंचवार्षिक निवडणूक दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस याच्या निवडणुकीकरता आम्ही सर्व कष्टकरी शेतकरी पॅनलच्या माध्यमातून या माळेगावच्या निवडणुकीकरता एक आम्ही चौथा म्हणणार नाही, आम्ही पहिला पर्याय मानणार, कारण ह्या तिघांचंही कॉम्प्रोमाइजच चाललं होतं आणि ते कॉम्प्रोमाइजली ते एकच आहे. परंतु आम्ही पहिला पॅनल का म्हणतो, तर फक्त सभासदांना सुद्धा माहित आहे की ही निवडणूक ही कष्टकरी शेतकरी पॅनलमुळेच लागलेली आहे आणि हे तिघही एक आहे. त्यांना शेतकऱ्यांचं काही देणं घेणं नाही, त्यांना फक्त सत्ता आणि मलिदा हेच यांचं धोरण आहे. आणि त्या माध्यमातूनच आज गेली कालावधी कमी असताना सुद्धा आम्ही कष्टकरी शेतकरी पॅनलच्या माध्यमातून सर्व कार्यक्षेत्रात आम्ही हाऊस टू हाऊस सभासदाच्या घरापर्यंत जाऊन कष्टकरी शेतकरी पॅनलची कोण छत्री आहे ही लोकांपर्यंत पोहोचवलेली आहे आणि चांगल्या प्रकारे लोकांचा सुद्धा कष्टकरी शेतकरी पॅनलला त्या ठिकाणी रिस्पॉन्स आहे. आणि सांगायचं झालं की हे तिन्ही एकामेकावर आरोप करतात, हे तिन्ही एकामेकावर आरोप करतात, परंतु आपल्या चॅनलद्वारे मी आव्हान करतो की तुम्ही आरोप करता काय? अरे कष्टकरी शेतकरी पॅनलने जे मुद्दे मांडले सोशल मीडिया मार्फत तेच मुद्दे तुम्ही पळवले. कोण एक दुसरा पळवतोय, दुसरा तिसरा घेतोय, तेच कष्टकरी शेतकरी पॅनलचे मुद्दे तुम्ही घेऊन लोकांपर्यंत जाताय. कष्टकरी शेतकरी पॅनलच्या मुद्द्यांना अजून कुणीही त्या ठिकाणी उत्तर देऊ शकला नाही. जे मुद्दे असतील मग तो सगळ्याच बाबतीत असतील, त्या ठिकाणी तुम्ही उत्तर देऊ शकलेला नाही आणि हीच आमची जीत आहे. आज आम्ही शेतकऱ्यांच्या दारात आहोत. येणाऱ्या बावीस तारखेला माझा सभासद राजा ठरवेल की त्या माळेगाव कारखान्याच्या सत्तेमध्ये कोणाला बसवायचं.
ही बाब आहे. आणि आम्ही कष्टकरी शेतकरी पॅनलच्या माध्यमातून त्या ठिकाणी जनतेपर्यंत पोहोचलेलो आहे. आता सभासद राजा आणि सभासद राजा हा जागरूक आहे. माळेगावचा सभासद हा फार हुशार आहे, तो इतर कारखान्या इतका अडाणी नाही, तो त्याला चांगलं कळतंय लढणारे कोण आहेत, खाणारे कोण आहेत, सत्तेसाठी कोण आहे. तो निश्चितच तिथं कष्टकरी शेतकरी पॅनलच्या पंधराही पंधरा आमचे उमेदवार आहेत त्या ठिकाणी निवडून देणार. आणि आम्ही सुद्धा त्यांना जाहीर आवाहन करतो की आमचे जे पंधरा उमेदवार आहेत कष्टकरी शेतकरी पॅनलचे, छत्री या चिन्हासमोरील शिक्का मारून त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करा. आणि सभासद राजांना आम्ही आवाहन करतो की तुम्हाला आम्ही आज नुसतं सांगणार नाही, तर आम्ही विचाराचे लोक आहोत आणि विचारातून कृती दाखवणारे लोक आहोत. आम्ही सगळे क्वालिफाईड आहोत, हुशार आहोत. काहीतरी दोन दिवसापूर्वी उपमुख्यमंत्र्यांच्या भाषणात आम्ही ऐकलं की विरोधकांकडे चेअरमन नाही. आमच्याकडं उद्या जर सभासद राजांनी आमचे सर्वचे सर्व उमेदवार त्या ठिकाणी निवडून दिले तर आम्ही सभासद राजांना सांगतो आणि आम्ही त्याच्याशी बांधिले, त्याने आम्हाला त्या ठिकाणी निवडून देणार आहे, ते आम्हाला मत देणार आहे. आणि आमच्याकडे हुशार माणसं आहेत, क्वालिफाईड माणसं आहेत, अभ्यासू माणसं आहेत आणि सभासद हुशार आहे. सभासदाला माहित आहे अभ्यास कोण करतंय, वस्तुस्थिती कोण मांडतंय, चुकीच्या गोष्टी उघडपणे कोण मांडतंय, हे त्याला कळून चुकलेलं आहे की कष्टकरी शेतकरी पॅनलचे उमेदवार हे जरी सर्वसामान्य असले आर्थिकने, पण बुद्धीने ते हुशार आहेत आणि ते निश्चितच आम्हाला न्याय देतील. म्हणून मी उपमुख्यमंत्र्यांनी जे बोलले दोन दिवसापूर्वी की विरोधकांचा चेअरमनचा चेहरा कोण, आमच्यातले पंधराचे पंधरा उमेदवार हा चेअरमनचा चेहरा आहे. आम्ही ठरवू आणि वेळ पडली तर सभासद राजाच्या दारात जाऊ. आम्ही सभासद राजा आमचा दैवत मानतो, कारण सभासदांनी निवडून देण्याची भूमिका करतो आणि सभासद ठरवेल. तुमच्याकडे आमची पद्धत नाही, हम करोसो कायदा, सत्ता आहे म्हणून मी चेअरमन, माझ्याकडेच खातंय, मी बघून घेतो, अशी आमची भाषा नाही. कारण सभासद राजा शेतकरी हा आमचा पहिला काना आहे, कारण तो या माळेगाव कारखान्याचं पहिलं दैवत आहे. सभासद राजा ठरवत ना चेअरमन कोणाला करायचा, आणि सभासद तेवढा जागरूक आहे. आणि ह्याचद्वारे आम्ही त्या प्रश्नाला सांगू इच्छितो. आता ते डायव्हर्शन करतायत. जर मला सांगा, आम्ही कष्टकरी शेतकरी पॅनलच्या माध्यमातून आम्ही प्रत्येक ठिकाणी पॅनल टू पॅनल मतदान मागतोय. आम्ही असा कुठेही म्हणलो नाही, पण ह्यांचे उमेदवार बा तिन्ही पॅनलचे उमेदवार आज सिंगल मागतायत का? तुमची सगळी पक्षाची ताकद आहे, पैसा आहे. आज कॉल तर एवढे येतात, आम्हाला ते येत आहेत रोज पन्नास शंभर कॉल येत आहेत. आज तुमचं एवढं काम चांगलं आहे, एका कॉलला दहा हजार रुपये खर्च आहे सभासद राजा, एका कॉलला दहा हजार रुपये खर्च आहे. हे पैसा एवढा खर्च आत्ताच का करतात? तिथं सत्तेसाठी काय यांची धडपड चालली? हा सभासद राजा वळखतो. आज आम्ही फिरतोय, आमच्याकडे आर्थिक नाही, परंतु आम्ही बौद्धिक दृष्टीने त्या ठिकाणी सभासदाला न्याय देण्याचं निश्चित काम करू. आणि हे आमच्या एकाही प्रश्नाला का दिला नाही? निळकंठेश्वर पॅनलचा जाहीरनामा बघा, त्याच्यावरती यांनी कधी शेंबेकर जाधवरावांची नावं घेतली? आज उपमुख्यमंत्र्यांना ह्या सर्वांची नावं घ्यायची वेळ आली. ही कोणामुळे आली? ही कष्टकरी शेतकरी पॅनल मुळे आली.
शेंबेकर जाधवरावांबद्दल बोलतो आपण. मला वाटतं या संदर्भात आपला मागील काळामध्ये लढाई झालेला, लढाही दिलाय आपण आणि शेंबेकरांचा फोटो हा अहवालामध्ये देखील आल्याचं
आम्ही आम्ही तसं पत्र दिलं होतं एम डी साहेबांना की आदरणीय शेंबेकर असतील किंवा जाधवराव शंभूसिंह महाराज जाधवराव असतील, यांनी डोनेशन दिले कारखान्यांना, जमिनी दिल्या, पैसा दिला, सोनं नाणं दिलं आणि या फंड्स मधूनच या कारखान्याची निर्मिती झाली. बाकीच्यांचं योगदान आहे, मी सगळी नाव इथे घेत नाही परत, पण यांचं योगदान असून सुद्धा आज महत्वाची चूक केली त्यांनी, शंभूसिंह महाराज जाधवराव यांचं नाव तिथं अद्यापही टाकलेलं नाही. या कॉलेज असो, शाळा असो किंवा कारखाना असो, या सगळ्याचे देणगीदार शंभूसिंह महाराज आहेत, तरी त्यांना कुठंतरी विसर पडलेला दिसतो. ही फार गंभीर बाब आहे. आमच्या आज जाहीरनामा असो, आमचं पॅम्पलेट असो, सगळीकडं आदरणीय शंभूसिंह महाराज आणि शेंबेकर जी यांचे फोटो आहेत, पण तसं बाकीच्यांनी बाकीचं बाकीच्या पॅनलनी कुठं उल्लेख केलेला दिसत नाही.
आज जसं आता अमित भाई यांनी सांगितलं तसा निळकंठेश्वरचा जो तो अहवाल जर पाहिला, जो आता इलेक्शनला काढलेला आहे, तुम्ही एकीकडे जाधवरावांचं नाव घेताय, परंतु त्या अहवालावरती जाधवरावांचा फोटो टाकायला विसरले का जाणीवपूर्वक केलं, ही बी विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आणि आज ह्या तिन्ही ताकदी, एका पॅनलच्या मागे खासदार आहेत, एका पॅनलच्या मागे उपमुख्यमंत्री, एका पॅनलच्या मागे सहकार महर्षी, आणि मग एवढ्या तुमच्या मागे ताकदी असताना आज तुम्हाला उमेदवारांना एक एक मत मागत फिरायची वेळ आली का? कष्टकरी शेतकरी पॅनल सर्वसामान्य जे मुलं आहेत तिथं त्यांची फक्त एकच इच्छा आहे की कष्टकरी जो माझा कष्टकरी शेतकरी आहे, रानात उन्हातानात पावसाळ्यात राब राब राबतो, त्याच्या उसाला चांगला भाव मिळाला पाहिजे. जो आतापर्यंत या तिन्ही पॅनल कुणीच भावावरती बोलत नाही. कष्टकरी शेतकरी पॅनल निश्चितच त्या ठिकाणी जर आला तर चांगल्या प्रकारचा, आम्ही आकडा नाही बोलणार, पण निश्चितच आजपर्यंत यांनी कुठल्याही पॅनलने त्या ठिकाणी दिलेला नाही किंवा डिक्लेअर केला नाही. आम्ही निश्चितच त्या ठिकाणी चांगला भाव देण्याची आमची पहिली त्या ठिकाणी कटिबद्ध राहू. तसेच जो त्यांचा ऊस वेळेवरती, आज कितीतरी सभासदांमध्ये आम्ही फिरतोय, आम्ही त्यांच्या भावना ऐकतोय, त्या ठिकाणी जो सर्वसामान्य आहे त्याचा त्या ठिकाणी आवाज दाबला जातो, त्याचा ऊस वेळेवर जात नाही. कोणाचा ऊस तीन तीन चार चार महिने, कोणाचा तर ऊस कारखाना बंद होताना जातो, त्या ऊसाच्या नळ्या होतात, जाळून न्यावा लागतो. ही परिस्थिती जी येते ती आमच्या शेतकऱ्याला इथून पुढे येऊन द्यायचा नाही. जो व्यवहार असेल तो जो न्याय सगळ्याला समान न्याय हा कष्टकऱ्यांना सभासदांना आम्हाला द्यायचा आहे. त्याचा ऊस वेळेवर गेला पाहिजे, कारण त्याची आर्थिक नाडी शेतकऱ्याची ही शेतीवरती आहे आणि ऊसावरती आहे. अहो अल्पभूधारक शेतकरी, कोण अर्धा एकरावाला आहे, कोण एकरावाला आहे, जास्तीत जास्त दोन अडीच एकर, ह्याच्यापेक्षा कोणाकडे जास्त शेती नाही. आणि ह्या शेतकऱ्याला जर न्याय देऊ शकत असेल तो फक्त कष्टकरी शेतकरी पॅनल देणार आहे. आणि कष्टकरी शेतकरी पॅनलवरच आज दिसत आहे आणि सर्वसामान्यामध्ये धपक्या आवाजात का व्हायना, आणि म्हणून ह्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. मग पीडीसी सारखं धोरण असेल, रातच्या अकरा वाजता उघडली. लक्ष्मी दर्शन, लक्ष्मी दर्शन कशासाठी हवंय? आणि तुम्ही खरंच एवढं चांगलं काम केलेलं असेल तर तुम्ही जनतेच्या दरबारात असं जाणं मोकळं, जनता ठरवल ना तुम्ही चांगलं काम केलेलं आहे. आणि त्याच्यासाठी आज एवढा एवढा हट्टास कशासाठी पाहिजे, एवढा ताफा, एवढी माणसं, ही ज्या ताकद शक्ती प्रदर्शन करण्यापेक्षा पाच वर्षात जर तुम्ही जनतेच्या सारखा जर त्या ठिकाणी कारभार केला असता तर ही परिस्थिती एकालाही करावं लागली नसती. आज आम्ही सांगा ना आमच्याकडे काय परिस्थिती आमच्या उमेदवारांची, पण लढतोय. आमचा चांगला पॉइंट काय आहे, आम्ही लढतोय जिद्दीने माझ्या शेतकऱ्यासाठी, सभासदासाठी, त्याला त्या ठिकाणी न्याय मिळवून देण्यासाठी, हीच आमची प्रामाणिक त्या ठिकाणी इच्छा आहे.
माळेगाव सहकारी साखर कारखाना आणि सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याच्या प्रोडक्शन कॉस्ट बद्दलही आपला आक्षेप आहे.
हो, नक्कीच. सोमेश्वर कारखान्याची प्रोडक्ट प्रोडक्शन कॉस्ट ही माळेगाव कारखान्यापेक्षा निम्म्यानेच आहे. आणि तुम्ही मागचे जर अहवाल तपासले गेल्या पाच वर्षातले किंवा गेल्या दहा वर्षातले, तो प्रोडक्शन कॉस्ट जवळपास माळेगाव कारखान्याची दुप्पट वाढते सोमेश्वरपेक्षा. हे कशामुळे घडते तर याच्या खोलीत कोण जाणार नाही. आज सांगता सभा आहे, सांगता सभेत माझं आव्हान किंवा चॅलेंज आहे, या तिन्ही पॅनेलनी याचा खुलासा करावा. तुम्ही डायव्हर्जन करण्यासाठी भिजलेली साखर, पीडीसी बँक असे कितीही खटाटोप करा, पण खरा जो कन्सेप्ट आहे तो इथंच आहे. हे जे आम्ही सांगतोय प्रोडक्शन कॉस्ट, हाच खरा रेग्युलेटर आहे. हा रेग्युलेटर फिरवूनच तुम्ही काय ते काळबेरं करता, त्यात फार मोठे कोट्यावधीचे आकडे आहेत. हे भिजलेली साखर असो किंवा बाकीचे चहा नाश्ता ह्याच्यात बचत करू, गाड्या फिरवणार नाही, हे किरकोळ मुद्दे तो सभासद बंधूंनो खास तुम्हाला डायव्हर्ट करण्यासाठी हा उद्योग चालू आहे.
हे बारकाईनं तुम्ही लक्षात ठेवा. आणि पीडीसीसी बँकेचं म्हणतात तर तुम्ही हे रात्रीची उघडली ही किरकोळ विषय. पीडीसी बँक हे दादांचं क्रेडिट कार्ड आहे. आम्ही आरोप जाणीवपूर्वक करतो. क्रेडिट कार्ड म्हणजे काय? क्रेडिट कार्ड म्हणजे आपल्या अडीनडीला उपयोगात येणारा एक बँकेने दिलेलं कार्ड. तर हे कसं म्हणू शकतो आपण? तर यांचे जे खाजगी कारखाने आहेत या क्रेडिट कार्डवरच उभे राहिले ना. तुम्ही काय पदरचा घरातून किंवा कुठून पैसा सोनं नाणं मोडून हे नाही कारखाने उभे केले. हे कारखाने तुम्ही पीडीसीसी बँकेतून फंड्स उपलब्ध करून ते आदर बँकेत डायव्हर्ट करूनच उभे केलेले आहेत. म्हणून आम्ही परत एकदा उल्लेख करतो, पीडीसी बँक हा आमच्या दादांचा क्रेडिट कार्डच आहे. आणि ह्या हे इतकं महत्वाचा विषय आहे की त्याच्यासमोर रात्री बँक उघडली किंवा काय हे डायव्हर्जन करण्यासाठी केलेले विषय आहेत. भिजलेली साखर तसाच मुद्दा आहे. तुम्ही कधी गोडाऊन मध्ये जा, एक दोन इंच साखर तिथं पडलेली असते, ओली वाहतूक केलेली फुटलेली पोती, याच्यातून तो काही एवढा गंभीर मुद्दा नाही. पण केवळ सभासद बंधूंना डायव्हर्ट करण्यासाठी आणि आम्ही जो कष्टकरीनं जो मुद्दा सांगितला प्रोडक्शन कॉस्ट, प्रोडक्शन कॉस्ट ह्या विषयावरून डायव्हर्ट करण्यासाठी यांनी हा मुद्दा काढलाय. खरंच जर तुम्हाला आमचं पटत असेल तर आज संध्याकाळी तिन्ही पॅनलची सांगता सभा आहे, या सांगता सभेत तुम्ही प्रोडक्शन कॉस्टचा उल्लेख करा. नक्की कुठं पाणी मुरते सभासदांना समजेल. बाकी इतर विषय बोलण्याची गरज नाही. हा झाला कारखान्याचा विषय. तसंच माझं असं आव्हान आहे की जे चेअरमन होतात, जे भविष्यात उद्या चुकून आदरणीय दादा चेअरमन झाले तर चेअरमन हा माळेगाव इंजिनिअरिंग कॉलेजचे उपाध्यक्ष सुद्धा असतात आणि तुमचे चुलते तिथं अध्यक्ष आहेत गेली अनेक दशके, तर आजपर्यंत तुम्ही तिथं कायम विश्वस्त सुद्धा होता. तर असं असताना सुद्धा तुम्ही त्याचं ऑडिट अहवाल काही कागदपत्र देणग्या तुम्ही सभासदांना आज तागायत दाखवलेल्या नाहीत. आता आमचं असं आव्हान आहे की उद्या तुम्ही तिथं जर चेअरमन झाला माळेगाव कारखान्याला तर इथेही उपाध्यक्ष होता, चुलते अध्यक्ष, तुम्ही उपाध्यक्ष, बाकी तुमच्या घरातील सदस्य कायम विश्वस्त. मग आता तरी तुम्ही अहवाल ऑडिट दाखवणार का नाही सभासदांना? ही आमची त्याच्यासमोर मागणी आहे तुमची. आम्हाला असं वाटतं तुम्ही याच्यात पारदर्शकता आणावी, कारण उद्या उपमुख्यमंत्री, चेअरमन, माळेगाव इंजिनिअरिंग कॉलेजचे उपाध्यक्ष अशा तीन जबाबदाऱ्या तुमच्यावर असणार आहेत. त्याच्यामुळे तुमचं नैतिक एक बंधन आहे तुमच्यावर की आता तरी ऑडिट अहवाल, वार्षिक अहवाल हा सादर केला पाहिजे. शेजारी सोमेश्वर कॉलेज दरवर्षी ते जाहीर करते, काही त्यांची अमाऊंट असो, शिल्लक किती, खर्च किती हे जाहीर करते. तुम्ही करा ना. आज कसा तुम्ही आज सांगता सभेत तुम्ही सांगा, मी चेअरमन झाल्यानंतर किंवा मी माळेगाव इंजिनिअरिंग कॉलेजचा उपाध्यक्ष झाल्यानंतर या या गोष्टी करीन, या गोष्टी उगाच चहा बंद करणार, नाश्ता बंद करणार, गाड्या बंद करणार, अशामध्ये सभासदांना रस नाही. हे बेसिक मुद्दे, त्याच्यावर अं, दादांनी स्पष्टीकरण द्यावं सांगता सभेत.
बोला.
आणि
ही जी
जसं आता अमित भैयांनी बोलले की हे खरंय की तुम्ही तिथं त्या ठिकाणी फक्त हे एकामेकावरती टीका करणे टीका करणे हा एकमेव ह्यांचा एक कलमी कार्यक्रम चालू आहे. ह्याच्यामध्ये सभासदाच्या फायद्याच्या एकही गोष्टी तिन्ही पॅनल बोलत नाही. तुम्ही सभासदाला काय गरजेचं आहे हे बघा ना. आज आम्ही कष्टकरी शेतकरी पॅनलने घर टू घर आमचा जाहीरनामा दिलेला आहे. आम्ही त्याच्यामध्ये अभ्यासू वृत्तीने जे माझ्या शेतकऱ्यासाठी चांगल्या गोष्टी ज्यातून शेतकऱ्याला फायदा होईल असे आम्ही जाहीरनाम्यातून मुद्दे त्या ठिकाणी दिलेले आहेत जे गरजेचे आहेत. परंतु हे त्या जाहीरनाम्यावर सुद्धा एकाही गोष्टीवर बोललेले नाहीत की हे चुकीचं असू द्या. तुम्ही अनुभवी आहात, कोण चाळीस वर्षे पन्नास वर्षे तुम्ही कारखाना कारखानदारीत आहात, तुम्ही खाजगी साखर कारखान्याचे मालक सुद्धा आहात. मग तुम्ही सांगा ना की बाबांनो हे तुमचे जाहीरनाम्यातले मुद्दे चुकीचे आहेत, बरोबर आहेत, ह्याचा फायदा आहे, तोटा आहे, ह्याच्यावरती का बोलत नाही? फक्त ह्यानी हे केलं, त्यांनी ते केलं, ह्यात माझ्या सभासद राजाचा काय फायदा आहे, त्याला ह्यातून भाव मिळणार आहे का, त्याला त्यातून काय बेसिक उत्पन्न मिळणार आहे, किंवा बाबा अजून तुम्ही ज्या ज्या केलेल्या आहेत बायो प्रॉडक्ट असतील त्याच्यातनं कसं बाबा माझ्या सभासदाला चार पैसे मिळतील, ह्यातला कुठलाही त्या ठिकाणी मुद्दा हे मांडत नाही. ही लय मोठी शोकांतिका आहे आणि सभासद राजा हा सगळं बघतोय, लक्षात ठेवा. मी ती सर्वांना आव्हान करतो, तुम्हाला वाटत असेल तुम्ही सध्या अहंकार आहात, ह्याच्यात आहात की सभासद राजाला काहीच कळत नाही, माझा सभासद राजा हुशार आहे, त्याला चांगलं वाईट नक्कीच कळतं आणि त्याला आमच्या माध्यमातून एक झालंय की त्यांना एक चांगला पर्याय त्या ठिकाणी आम्ही उभा करू शकलो. निश्चितच सभासद राजा आम्ही अभिमानाने सांगतो त्या ठिकाणी आम्हाला चांगल्या प्रकारे प्रतिसाद देईल.
या निवडणुकीत प्रामुख्याने सभासदांचे बेसिक मुद्दे काय आहेत, समस्या काय आहेत?
आता आम्ही फिरल्यानंतर आम्हाला जाणवले, आता आम्ही सगळ्या गटात फिरलो, दारोदार फिरलो, सभासद राजाचं आणि सभासद राजाला जास्त सभासद राजाला काय लागतंय, माझ्या ऊसाला मी कष्ट केलेल्या त्या ऊसाला मला चांगला भाव मिळाला पाहिजे, माझा ऊस जो केलेला आहे तो वेळेत गेला पाहिजे, तो आणि तो रात्रंदिवस कष्ट केलेला असतं, त्या ठिकाणी जागून कष्ट करून आणलेला असतो आणि तो जर जाळून न्यायची त्याच्यावरती वेळ येत असेल, मला सांगा ना त्या सभासद राजाच्या जीवाला काय वाटत असेल? आणि तेच प्रॉब्लेम सभासद राजांचे आहे.
की त्या ठिकाणी त्याला न्याय दिला जात नाही. निवडून येस्तोवर हे गोड बोलतात, निवडून येस्तोवर हे दहा दहा वेळा पाया पडतात, पण निवडून गेल्यानंतर आमच्याकडे लक्ष दिलं जात नाही. आम्ही त्या ठिकाणी त्यांच्या सगळ्या भावना ऐकून घेतल्या आणि त्यांनी त्या ठिकाणी भावना दाखवून दिल्या की हे फक्त निवडून येण्यापुरतेच गोड बोलतात, नेते त्या ठिकाणी नसतात, नेत्यांना कुठलीही इथली पार्श्वभूमी माहित नसती. शेवटी ते राज्याचं राजकारण बघतात, देशाचं राजकारण बघतात, त्यांना इथल्या गोष्टी कळून देत नाही. ही सर्व सभासदांची भावना आहे. आता सभासद म्हणतोयच ना की बाबा आम्हाला न्याय द्यायचा असेल तर तुमच्या मार्फत आम्हाला निश्चितच त्या ठिकाणी न्याय मिळेल, एवढी त्यांनी त्यांच्या भावना त्या ठिकाणी मांडलेल्या आहेत.
अं, काय सांगाल सर शेवटी?
सरते शेवटी आम्ही एवढंच आवाहन करतो की तिन्ही पॅनल आम्ही आज नाही गेली पाच वर्ष म्हणतोय, ती आज तरी तिसरा पॅनल झाला, पण याच्या मागे मागे दोन्ही बोर्ड एकच होते, एकच होता.
तिसरा झाला पण तो पूर्वी एकच होता, एका
तुम्ही गेल्या एक दोन वर्षात विभक्त झालाय, नाही तर तुम्ही पहिल्यापासून एकच एकाच सत्तेत होता. आता तीन पॅनल झालेत, हे तीनही पॅनल एकमेकाच्या चुकांवर पांघरून घालतायत.
अं, एक मिनिट मी आठवण करतो.
सभासदां
अं, आता एका पॅनलचे दोन झाले, पण ते पूर्ण ताकदीने दुसरा पॅनल उतरला असं वाटतं.
शंभर टक्के नाही. एक पॅनल असं आपले उमेदवार डिक्लेअर करताना कुठं ना कुठं स्वतःचा हातचा ठेवून किंवा त्या प्रमाणात प्रचार करताना दिसत नाही. आणि जो पहिला म्हणजे जसं की म्हणू आपण नीलकंठेश्वर पॅनल, तो पूर्ण ताकदीनं लढतोय, पण कुठं ना कुठं सपोर्ट करायचा या पॅनलला किंवा तुमच्या उमेदवारांची कार्यकर्त्यांची इच्छा आहे म्हणून त्यांच्या इच्छेखातर केलेला हा पॅनल, असं बळीराजा पॅनलचे चित्र दिसतंय आम्हाला फिरताना आज तरी.
आणि शेवटी मी पुन्हा एकदा या दी माळेगाव सहकारी साखर कारखाना लिमिटेड शिवनगर यातील जागृत सभासद राजाला मी पुनश्च एकदा आव्हान करतो की तुम्ही जागृत आहात, हुशार आहात. आपल्या प्रपंचाचा, काहींचा प्रपंच वेगळा आहे, आमचा प्रपंच तुमचा आमचा प्रपंच त्याच्यावरतीच आहे. आणि त्या प्रपंचासाठी सर्वांनी त्या ठिकाणी कष्टकरी शेतकरी पॅनलने आज गेली पाच वर्ष तुमच्यासाठी जनरल मीटिंग असेल, जिथं जिथं गरज वाटत त्या त्या ठिकाणी आवाज उठवलेला आहे, खऱ्या गोष्टी मांडलेल्या आहेत, तुमच्या फायद्याच्या गोष्टी बोललेल्या आहेत. म्हणून ही कष्टकरी शेतकरी पॅनलची ही जी पंधरा उमेदवार आहेत आणि ती छत्री घेऊन आपल्या इलेक्शनसाठी उभे आहेत, त्यांचं चित्र त्यांचं चिन्ह छत्री आहे, तर त्या छत्री समोरील शिक्का मारून सर्वांनी त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करावं असं मी जाता जाता सर्व सभासद राजांना आव्हान करतो. आणि येणाऱ्या बावीस तारखेला तुम्ही ते करचाल आणि चोवीस तारखेला निश्चितच तुमच्या विचाराचा शेतकऱ्यांचा पॅनल त्या ठिकाणी न्याय देण्यासाठी त्या ठिकाणी आम्हाला बसवाल अशी मी या ठिकाणी आशा आणि विश्वास व्यक्त करतो. थांबतो. जय जवान, जय किसान.